श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे Swami krupa ह्या चॅनेलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी छान अशी माहिती घेऊन आले आहे, त्यामुळे Vidio पूर्ण बघा. आपल्या HinduDharm आत दानधर्म करण्यास फार महत्त्व आहे. असे म्हणतात, दान केल्याने पुण्य वाढते. आपण जे दान करतो त्याच्या 100 पटीने फळ देव आपल्याला देत असतो. दान करण्याचे इतके महत्त्व असूनही काही वस्तू अशा आहेत की ज्यांचे दान तुम्ही सायंकाळी करायचे नाही. जर आपण या वस्तूंचे दान केले तर देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते. विशेषतः संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर काही वस्तूंचे दान अजिबात करू नये. दान करणे म्हणजे आपण फक्त गरीबाला देतो ते दान नव्हे, तर आपले शेजारी पाजारी, नातेवाईक कधी कधी एखाद्या वस्तूशी आपल्याकडे मागणी करतात. साहजिक त्यांना त्या वस्तूची गरज असते म्हणून ते आपल्याकडे मागतात. परंतु आपली कितीही जवळची व्यक्ती असू द्या, या 5 वस्तूंचे सूर्यास्तानंतर चुकूनही दान करू नका. असे केल्यास माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊन आपल्या घरातील बरकत संपुष्टात येते. आपल्या घरात धनधान्याची कमतरता निर्माण होते, अन्नधान्य पुरत नाही. जर वारंवार आपण या गोष्टीचे दान करत राहिलो तर आपल्याला भयंकर आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. आपल्या घरात बरकत पुन्हा कधीच येत नाही. चला तर मग वेळ न वाया घालवता जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या वस्तू ज्या वस्तूंचे दान आपण सूर्यास्तानंतर करू शकत नाही. पैसा आणि मौल्यवान वस्तू म्हणजेच सोने, चांदी, पैसा, इतर मौल्यवान वस्तूचे दान सूर्यास्तानंतर करू नये. आपण पैशाला धनसंपत्ती देवी समान मानतो. संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, म्हणून अशा वेळी आपण पैसा किंवा धनसंपत्तीचे दान केले तर देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि ती आपल्या घरातून निघून जाते. हळद आपल्या सर्वांना माहीतच आहे की हळदीचा संबंध गुरुग्रहाशी येतो. त्याशिवाय हळदीला देवी लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत गुरुग्रह मजबूत असतो त्याच्या जीवनात सुखसमृद्धी व धनसंपत्ती येते. परंतु जर आपण संध्याकाळी सूर्यास्तानंतर हळदीचे दान केले तर आपला गुरुग्रह कमजोर होतो व आपल्याला धनसंपत्तीची हानी पोहोचू शकते. गुरुग्रह कमजोर झाल्यामुळे आपल्या घरात पैशाची अडचण निर्माण होते, आर्थिक समस्या निर्माण होतात. म्हणून संध्याकाळी चुकूनही हळदीचे दान करू नका.
3. कांदा किंवा लसूण. आपल्याला वाटेल की आपण सर्रास कांदा व लसूण इतर कोणालाही देत असतो, परंतु लसूण व कांद्याचा थेट संबंध हा केतू ग्रहाशी आहे. हा ग्रह करणी तंत्र मंत्रासाठी जास्त प्रभावी आणि परिणामकारक असतो. आपल्या आसपास असे अनेक व्यक्ती असतात जे आपल्याबरोबर चांगले बोलतात, परंतु मनातून ईर्ष्या व्यक्त करत असतात. असे अनेक जण असतात ज्यांना आपले चांगले झालेले आवडत नाही, म्हणून कांदे लसूण याचा वापर करूनच ते आपल्यावर जादूटोणा, करणीतंत्र मंत्राचा प्रयोग करू शकतात आणि आपल्याला त्रास देऊ शकतात. म्हणून कधीही संध्याकाळच्या वेळी कांदा लसूण कोणालाही देऊ नका. सूर्यास्तानंतर कांदे लसणाचे दान करणे हे धर्मशास्त्राप्रमाणे देखील अशुभ मानले जाते. 4. दूध. दुधाचा संबंध हा सूर्यदेव आणि चंद्रदेव यांच्याशी होतो. तसेच श्रीहरी विष्णू व देवी लक्ष्मी यांचा सुद्धा संबंध दुधाशी येतो. म्हणून सूर्यास्तानंतर दुधाचे दान करणे म्हणजे साक्षात आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी पाठवणे होय. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरातून कायमची निघून जाते. 5. दही. दह्याचा संबंध हा डायरेक्ट शुक्रग्रहाशी येतो. शुक्रग्रहामुळे आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त होत असते, म्हणून दही आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त करण्याचे काम करते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये सुद्धा असा उल्लेख येतो, म्हणून संध्याकाळी सूर्यास्तानंतर दही सुद्धा कोणाला देऊ नये. वर सांगितल्याप्रमाणे 5 गोष्टी तुम्ही या अगोदर जर कोणाला देत असाल तर आजपासून किंवा आत्तापासूनच सूर्यास्तानंतर या वस्तू कधीही कोणाला देऊ नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ यांच्या चरणी अर्पण करते. तुमच्या सर्वांवर कायम Swami krupa राहो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. Vidio आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.